काल कोल्हापूरमध्ये अतिशय दुःखद अशी घटना झाली. श्रद्धा शिंदे, वय वर्ष फक्त 21 आणि एक ही नुकतेच पंख फुटलेली मुलगी कुत्र्याच्या चाव्यामुळं काल तिचा आकस्मिकपणे आणि अतिशय दुर्दैवी असा मृत्यू झाला. गेले वर्ष दीड वर्षापासून कोल्हापुरातले बऱ्याच संघटना, सामाजिक संस्था आणि बरेचसे पक्ष सातत्यानं महानगरपालिकेला सांगत आहेत की भटक्या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. भटक्या कुत्र्यांच्यामुळं लहान मुलं रस्त्यावर खेळू शकत नाहीत, महिला सुरक्षितपणे गाडी चालवू शकत नाहीत. मागं एक दोन घटना तशा झाल्या, गाडीवरनं जात असताना काही कुत्र्यांनी महिलांचा पाठलाग केला. 1.5 महिन्यापूर्वी शुक्रवार पेठेमध्ये घटना घडली, एका मुलग्याच्या मागं कुत्री लागलीत आणि तिथंच त्याचा मृत्यू झाला. आणि कालचा तर प्रसंग अतिशय हळवा आहे, अतिशय खेदजनक आहे. आणि म्हणून कुठंतरी महानगरपालिकेवर या सगळ्या गोष्टीचा फरक पडावा, वचक बसावा, कुठंतरी त्यांनी पुढं येणाऱ्या काळामध्ये भटक्या कुत्र्यांच्यावर काही ना काहीतरी उपाययोजना कराव्यात, याच्यासाठी एका मृत्यू झालेल्या मुलीला न्याय मिळावा याच्यासाठी आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि महानगरपालिकेवर गुन्हा नोंद करावा अशा पद्धतीची आग्रहाची भूमिका आज आम्ही पोलिसांसमोर मांडली. येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये त्याच्यावर कायदेशीर मत व्यक्त करतील पोलीस आणि त्याच्यानंतर पुढची दिशा ठरली जाईल. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे, भटक्या कुत्र्यांच्यामुळं आमच्याच घरातली एक भगिनी आज आम्हाला सोडून गेली. ही परिस्थिती शेवटचीच असावी. इथून पुढं या सगळ्या गोष्टीला चाप बसावा याच्यासाठी आम्ही सातत्यानं रस्त्यावर उतरू आणि महापालिकेला वेठीस धरू. जोपर्यंत भटक्या कुत्रीचं निर्जंतुकरण होत नाही, कंट्रोलमध्ये येत नाही, तोपर्यंत आमचा लढा सुरू राहील. 3 ते 4 दिवसामध्ये दुसरी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये कायदेशीर गोष्टींची चर्चा केली जाईल आणि मग त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जाईल. महापालिकेच्या दारात आम्ही उद्याच एक आंदोलन करतोय. आज महापालिकेच्या समोर बऱ्याच पक्ष संघटनांनी छोटे मोठे निषेधाचे कार्यक्रम केलेले आहेत, काही पक्ष संघटनांनी निवेदनं दिलेली आहेत आणि ही जी काही संघर्षाची भूमिका आहे कोल्हापूरच्या नागरिकांची ती सातत्यानं चालू राहावी याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही मुख्य मागणी कोल्हापुरांच्या आयुक्तांकडे करतोय की पशु वैद्यकीय अधिकारी असतील किंवा आरोग्य विभागाचे विजय पाटील असतील यांना त्वरित बडतर्फ करावं. एकच बँड आहे, आम्ही त्यांना निदर्शनास सुद्धा आणलेला आहे. प्रॉपर पद्धतीनं काम चालत नाही त्यांचं, त्याच्यावर आम्ही सातत्यानं आवाज उठवलेला आहे.